नमस्कार, मी प्रियंका. Swami Darshan Recipesमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एकदम सगळ्यांना आवडणारी आणि उन्हाळ्यामध्ये असं पोटाला छान गारवा देणारी रेसिपी बघणार आहोत. आज आपण फ्रूट कस्टर्ड बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, इथे मी अर्धा लिटर फुल फॅट दूध घेतलेलं आहे. हे दूध आपल्याला छान असं उकळून घ्यायचं आहे. शक्यतो ना कस्टर्ड करताना दूध फुल फॅटच घ्यायचं, म्हणजे त्यावरची साय वगैरे काढलेलं नको, नाहीतर मग आपल्या कस्टर्डला टेस्ट म्हणावी तशी छान येत नाही. बघा आता असं छान आपल्याला याला उकळी आणून घ्यायची आहे. बघा आता छान उकळी आलेली आहे आपल्या दुधाला. छान असं घट्टसर दूध आहे हे. आणि यामध्ये मी उकळी आल्यानंतरच आपल्याला साखर घालायची आहे. यामध्ये मी 100 ग्रॅम साखर घालते. छोटा बाउल भरून आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षा गोड आवडत असेल ना तर थोडंसं साखरेचं प्रमाण वाढवा, किंवा कमी जर गोड खात असेल ना तर साखरेचं प्रमाण कमी केलं तरी चालतं. आता बघा, मी इथे अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. हे दूध रूम टेम्परेचरवरचं आहे, म्हणजे गारच आहे. यामध्ये मी आता कस्टर्ड पावडर घालणार आहे. ही कस्टर्ड पावडर मी व्हेनिला फ्लेवरची घेतलेली आहे. आता अर्धा लिटर दुधासाठी आपल्याला 2 चमचे व्हेनिला आपल्या कस्टर्ड पावडर घ्यायची आहे. 2 मी टेबलस्पून घेतलेली आहे. आणि आपले पोहे खायच्या चमच्याने जर घेतले ना तर तुम्ही 3 चमचे घ्यायचे, 3 सपाट चमचे घ्यायचे. आणि दूध घेताना शक्यतो गारच घ्या. गरम जर दूध घेतले ना तर त्यात आपल्या कस्टर्ड पावडरच्या गुठळ्या होतात. व छान असं हे मिक्स करून घ्यायचे. बघा, एक पण गुठळी झालेली नाही. त्यासाठी शक्यतो गारच दूध घ्यायचं. बघा आता छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता बघा आपली साखर पण पूर्ण यामध्ये विरघळलेली आहे, म्हणजे परत साखर घातल्यानंतर परत दुधाला आपल्या उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला हळूवारपणे हे कस्टर्ड सोडायचे आहे. एका हाताने ओता आणि दुसऱ्या हाताने सतत हलवत राहा, किंवा थोडं थोडं घालून मग हलवत राहायचं आहे, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. आता या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. मग आता थोडं थोडं घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. आणि मिक्स करताना गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आपल्याला, आणि सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे याच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. बघू शकता कलर पण खूप सुंदर आलेला आहे त्याला, खूपच छान. आपल्याला जवळजवळ हे 4 ते 5 मिनिट छान शिजू द्यायचं आहे. त्याला छान उकळी येते, बबल्स येतात त्यामध्ये. बघा किती छान, हे बघा उकळी आलेली आहे त्याला.
एकदम बढिया. आता अशी उकळी आल्यानंतर परत आपण त्याला 1 ते 2 मिनिट होऊ देणार आहोत. बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे. आणि चमचा जर उलटा करून बघितला ना, त्यावर असा दाटसर असा लेअर येतो, म्हणजे आपलं कस्टर्ड एकदम छान शिजलेलं आहे, म्हणजे ते कच्चवट लागणार नाही. एकदम परफेक्ट मस्त झालेलं आहे. आणि गार झाल्यानंतर ते अजून थोडंसं घट्ट होतं, त्यामुळं जास्त अगोदर तुम्ही कस्टर्ड पावडर यूज करायची नाही. आता याला पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचं आहे. बघा आता आपलं कस्टर्ड पूर्ण गार झालेलं आहे आणि मी त्याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. आता यामध्ये मी द्राक्ष घेतलेली आहेत, सफरचंद घेतलेले आहे, डाळिंब आणि केळी घेतलेली आहे. मी सफरचंदची साल काढलेली नाही, तसंच घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही काळी द्राक्ष पण घालू शकता आणि आंबा, आता आंब्याचा सीझन आहे त्यामुळे तुम्ही आंबा पण घालू शकता. माझ्याकडे जे अवेलेबल होते ना तेच फ्रूट मी यामध्ये घेतलेले आहेत. मग छान मिक्स करून घ्यायचं. शक्यतो यामध्ये पाण्याचे फळं घालायचे नाही, जसं टरबूज, खरबूज, संत्री वगैरे ते फ्रूट कस्टर्डमध्ये यूज करायचे नाही आहेत. बघू शकता तुम्ही एकदम मस्त छान मिक्स केलेलं आहे. आणि आता आपण 1 ते 2 तास याला फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, म्हणजे खाताना ते छान असं थंडगार लागतं, खूप सुंदर लागतं. शक्यतो खायच्या अगोदर 1 ते 2 तासच फ्रूट घालायचे आपल्याला, जास्त अगोदर तुम्ही त्यामध्ये फ्रूट घालून ठेवायचे नाही. बघा आता केळी राहिलेली होती, ती केळी मी यामध्ये ॲड करते. तुम्ही कस्टर्ड अगोदर करून फ्रीजमध्ये ठेवू शकता, पण फ्रूट शक्यतो खायच्या 1 ते 2 तासच अगोदर त्यामध्ये घालायचे. जास्त वेळ फ्रूट तुम्ही कस्टर्डमध्ये घालून ठेवू नका. बघा किती झटपट आपलं फ्रूट कस्टर्ड रेडी झालेलं आहे आणि याची टेस्ट तर आहा अप्रतिम लागते, एकदम बढिया. आता वरतून थोडेसे फ्रूट घालून आपण त्याला गार्निश करणार आहोत. याची कन्सिस्टन्सी ना एकदम परफेक्ट आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ नाही, त्यामुळे ते खूपच बढिया लागते. बघा इथे आपलं फ्रूट कस्टर्ड एकदम रेडी झालेलं आहे. आता आपण याला 1 ते 2 तास फ्रीजमध्ये ठेवणार आहोत आणि छान गार करून खाणार आहोत. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.